राज्यातील नगरपालिकांच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर मंगळवेढा नगर परिषदेवर महिला राज येणार आहे. नगराध्यक्षपदासाठी खुल्या प्रवर्गातील महिला हे आरक्षण जाहीर झाल्याने हे पद पदरात पाडून घेण्यासाठी चुरस वाढली आहे. 4 वर्षांपासून रिक्त असलेल्या नगर परिषदेतील नगराध्यक्ष पदावर विराजमान होण्यासाठी विविध राजकीय पक्षातील प्रमुखांनी आपल्या हालचाली सुरू केल्या आहेत. भारतीय जनता पक्षाच्या धोरणानुसार या ठिकाणी पक्षीय चिन्हावर निवडणूक होणार असल्याचं दिसून येत आहे. विद्यमान आमदार समाधान आवताडे यांची ही दुसरी टर्म आहे. भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण हे मंगळवेढा शहरातील आहेत. यामुळे मंगळवेढा शहरात यावेळी भारतीय जनता पक्षाचे चिन्ह सर्वत्र पाहायला मिळेल अशी चर्चा राजकीय जाणकारांकडून होतीये. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाची शहरातील धुरा राहुल शहा यांच्याकडे. काँग्रेसकडूनही नगरपालिका निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर लक्ष घातलं जात आहे. भगीरथ भालके यांनी विधानसभा निवडणूक काँग्रेसकडून लढवल्याने ते सध्या मंगळवेढा शहरात पक्षीय चिन्हाचा आग्रह धरणार की संत दामाजी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीप्रमाणे समविचारी आघाडी एकत्रित येत भाजपसमोर आव्हान निर्माण करणार हे येत्या काळात पाहावं लागणार आहे. मंगळवेढा शहराची राजकीय स्थिती पाहता सध्या कोणत्याच एका पक्षाला सर्व प्रभागांमध्ये पूर्ण ताकदीने उमेदवार मिळण्याची स्थिती नाही. त्यामुळे भाजपसमोर आव्हान निर्माण करण्यासाठी महाविकास आघाडी अथवा समविचारी आघाडीच्या माध्यमातून निवडणूक होईल अशी शक्यता आहे. यापूर्वी खुल्या प्रवर्गातील महिला नगराध्यक्ष म्हणून अरुणा मुरलीधर दत्तू, राखी कोंडुभैरी यांनी कामकाज पाहिले. यामध्ये सध्या राजकीय दृष्टिकोनातून कोंडुभैरी सक्रिय नाहीत, तर मुरलीधर दत्तू संत दामाजी सहकारी साखर कारखान्याचे संचालक आहेत. महिला आरक्षण जाहीर झाल्यानंतर मंगळवेढा शहरामध्ये अरुणा दत्तू यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. भाजपकडून रतन चंद्रकांत पडवळे यांची चर्चा सुरू आहे. यांनी यापूर्वी उपनगराध्यक्ष म्हणून काम पाहिले. सध्या चंद्रकांत पडवळे आमदार समाधान आवताडे यांच्या समवेत असल्याने भाजपकडून त्यांची दावेदारी प्रबळ मानली जाते. महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटाकडून अजित जगताप हे नगराध्यक्ष पदासाठी मोर्चे बांधणी करत होते. मात्र महिला आरक्षण जाहीर झाल्याने ते आपल्या पत्नी तथा समृद्धी महिला पतसंस्थेच्या चेअरमन सुप्रिया जगताप यांना नगराध्यक्ष पदाच्या आखाड्यामध्ये उतरवणार असल्याची माहिती समोर येते. यापूर्वी ज्या महिलांनी नगराध्यक्षपद भूषवले त्यांनी नगरसेवकातील मतांवर पद मिळवलं होतं. मात्र जनतेतून अरुणा सोमनाथ माळी विरुद्ध शीतल गौरीशंकर बुरुकुल ही निवडणूक पक्ष चिन्हावर झाली. त्यावेळी अरुणा माळी यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली होती व त्या विजयी झाल्या होत्या. मात्र त्यावेळी ओपन महिला नगराध्यक्ष पद नसल्याने उमेदवारीबाबत चुरस पाहायला मिळाली नव्हती. मात्र यावेळी खुल्या प्रवर्गातील महिलेला थेट जनतेतून निवडून जावं लागणार आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा संगीता कट्टे पाटील तसेच भाजपचे राज्य सदस्य राजेंद्र सुरवसे यांच्या पत्नी राधा सुरवसे यांचंही नाव चर्चेत आहे.